मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता. सात अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता. मान्यवर, आंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? आंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल 370 से मैं असहमत हूं. इसलिए वो छोड़ना चाहते थे. उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया. और एक श्री BC Roy ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा? तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है. मान्यवर, ये विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना है कितना उचित है? क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप आंबेडकर आंबेडकर कर.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याचा आरोप करीत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी आंदोलन केले. कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनात प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी कार्यकर्त्यांच्या गर्दीत घुसून हा पुतळा ताब्यात घेतला. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी बुधवारी सायंकाळी काँग्रेस भवनात जमले. कार्यकर्त्यांच्या हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर होते. बाबासाहेब आंबेडकर का अवमान नहीं सहेगा हिंदुस्तान, संविधान का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. यानंतर प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न झाला. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. बराच वेळ गदारोळ झाला. यानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन सोडून दिले. यावेळी प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, विनोद भोसले, उमेश सुरते, बाबुराव मेत्रे, एन. के. क्षीरसागर, महेश लोंढे, केशव इंगळे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे आदी उपस्थित होते. Bureau report, ZAM ZAM news India.
झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना दिली, संविधानावर हे देश चालणार आहे. त्या बाबासाहेबांची या ठिकाणी जे देशाचे गृहमंत्री आहेत ते म्हणतायत की बाबासाहेबाचं नाव घेऊन देव प्रसन्न होणार नाही. या भारतीय जनता पार्टीला सत्तेची माज आली आहे. मग महाराष्ट्रात असेल, देशात असेल, पूर्ण देशाने आज बघितलंय की या देशाच्या गृहमंत्र्यांनी माफी मागावी आणि राजीनामा द्यावा, अशा भावना भीमसैनिक व काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात व देशात व सोलापूर शहरामध्ये झालेल्या आहेत. ह्या लोकांना अलीकडच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणं, डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान करणं, अनेक महापुरुषांचा अवमान करणं हा त्यांचा धंदा झालेला आहे. त्यामुळे यांना सत्तेची माज आली आहे आणि ते उतरवण्याकरता पूर्ण सोलापूर शहरामध्ये आज भीमसैनिक असेल, काँग्रेस पक्ष असेल, हा रस्त्यावर उतरलेला आहे.
आज काय केलं आपण?
आज या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री अमित शहाला या ठिकाणी जोडे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे.
ठीक.